अटक मटक चवडीला आला फोड काही घरचा पाहुणा. प्रिशा, शाळेत काय शिकवलं बाळा? घसरगुंडी खेळायला लावली एवढंच?
मी शिरा खेळणार आहे.
होय.
शिरा सुकली.
शू केली?
हो.
श्रीषा, तू परत शू केली? होय. काय आहे हे प्रिशा? कोणाचं? पप्पाचं. ठेव ठेव ठेव, मग पप्पा हाणतील. ठेवा. काय
साप साप.
काय शाप शाप करू?
ते
शाप शाप. तू लावलंय की तेल डोक्याला? अगं तू तेल लावलंयस की डोक्याला? शाप शाप करू? शुप शुप लावलंय की शुप शुप. घे बया घे, बस का? श्री, तुला काय पाहिजे? झाकण आणि इकडे प्रिशू, लवकर लवकर झाकण आण. पोरींनी मेकअपचं सगळं उदं उदं केलेलं आहे, लिपस्टिक लावलेली आहे आरशाला. काय तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? होय का श्री, तुला काय पाहिजे? शाप शाप. होय, कशाला पाहिजे शाप शाप? प्रिशा कुठं गेली? ये लवकर. आलीस का? दरवाजा लाव, श्री जाते आत. आलीस का? कुठे? पिकाबू. पिशू लवकर ये. आली का? लवकर लवकर. One two three. काय काय केला? हात धुतलास? आज शाळेत कोण कोण गेलं होतं?
मी
होय. आणि मम्माने डब्याला काय दिलं होतं आज?
बेनी चपाती.
मग संपवला का सगळा डबा?
हा.
खोटं बोलती?
हा.
खोटं बोलायचं
असते.
अरे नसतं खोटं बोलायचं बाबू.
बोलायचं.
आणि बॅगवर पावडर कोणी सांडली या?
शिली.
कधी सांडली या?
बाबा.
सकाळी कोण पडलं बॅगवर ढुल?
बक्षी.
पप्पांनी कोणाला मारलं?
मला.
तू भांडणं करत होती ना श्री बरोबर?
हा.
श्री, ए चिची ए. आगाव जीवली ना आता. पप्पाचा आहे ना, ठेव झाकून, झाकून ठेवा, पप्पाचा आहे. चिची ए. चिची बाबू, चिची बाबू, चिव चिव चिमणी पीते पाणी, हार बांधले घरटे ए चिमणे, हा बघ आणलाय, बघू बघू बघू. आहा छान आहे बाई, पण ठेवायचा ठेवायचा त्यात काय मोठे. हा झाडाच्या फांदीवर चला चला लवकर, मी आणते, मी आणते कापूस. ए तसं नाही करायचं पिशू श्रीला. मी आणतो काड्या, आतमध्ये छानदार
कापूस म्हणून
कडे निगवत पसरून देऊ. छी पिशू श्री, गवताच्या कडेनं काड्या ठेवू, सगळीकडून आतमध्ये छानदार.
हे मला
ए पिलांना ठेवू, पिले काय करतील? बर तुला नाही, पिले काय करतील? वळून घेतलं, लागलं माझ्या बाळाला. बरं असतं. पिले काय करतील? चाऱ्याशी खेळतील, दाना खातील, पाणी पितील.
पाणी पिती छुपारा दादी वाटा तयारी बेटे सफादा वाती रुची
चिमुकली पिल्ले राहतील उशीत नाही बाळा, खुशीत खुशीत.
कुशीदा राती उशी.
कुठं टू बी एच के निघाला पाहिजे
वरती फर्स्ट फ्लोअरला one B H K two B H K निघाला पाहिजे. आपल्याला टू बी एच के
हे बनवताना बघू, अजून लय टायमिंग आहे. अजून यूट्यूबचं वन मिलियन सबस्क्रायबर व्हायच्यात, मग आपण घर बांधणार आणि मग मग two B H K three B H K करणार. मित्रांनो आता जवळजवळ नऊ वाजले, नऊ किती वाजले
पावणे दहा वाजले साहिल.
मित्रांनो? आता वाजलेले आहेत पावणे दहा आणि आत्ताशी मी कॅमेरा हातात घेतलाय, कारण मी आत्ताशी उठलोय काम करून. Too much work, too much pressure.
मी आता जस्ट आहे ना आमच्या घराचं स्वप्न यांच्यासोबत डिस्कस केलं आणि कदाचित स्वप्न बघितलंय, त्याच्यामुळं जागे पण या, त्याच्यामुळं लवकरच
घराचं स्वप्न, घरा हे जागेपणी घराचं स्वप्न बघते.
<laughs> पण मला माहित आहे किती वेळ लागेल घर बांधायला. असो, तो भविष्याचा एक भाग आहे.
नवीन लग्न झालं तेव्हा फोर व्हीलरचं स्वप्न बघितलेलं, ती गेल्या वर्षी पूर्ण झालंय, त्यामुळे लवकर घरात.
ते पाच वर्षांनी पूर्ण झालं, चार वर्षांनी पूर्ण झालं. ते पण जुनी फोर व्हीलर घेतली आहे, नवीन आहे. नवी घ्यायची आहे एक्स व्ही मला सेवन हंड्रेड. कधी योग येतोय काय माहिती. आधी घर बांधायला लागेल, मग एक्स व्ही सेवन हंड्रेड घ्यायला लागेल मे बी. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आज आम्हाला चार दिवस झालेत. हा आमचा पाचवा दिवस आहे कंटिन्युअस व्लॉगिंग करायचा. पाच दिवस झाले तरी मला अजून तेवढासा कॉन्फिडन्स नाही आला आहे, कारण एकही व्हिडिओ मी पब्लिकमध्ये काढलेला म्हणजे बनवलेला नाही आहे अजून. सगळे व्हिडिओ घरातले काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता घरात प्रचंड प्रचंड केओस आहे, केओस म्हणजे कारण घरात दोन मुलं असल्यानंतर असंच होणार आहे.
बाळ झोपली की पसारा उचलायचा आणि बाळ आली उठली की पसारा करत बसायचं, एवढंच काम आहे.
पसारा घरात जास्त होतोय, पण त्याला आपण काही करू शकत नाही. जे आहे ते आहे, जे आहे ते ॲक्सेप्ट करून पुढे चालायला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे आता थांबायचं नाही आहे. आता फक्त आणि फक्त व्हिडिओज बनवायचे आहेत, कॉन्टेंट बनवायचा आहे. लवकरच आपल्या कॉन्टेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट येईल. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. आणि
बाळ लहान असतानाचा पसारा सुद्धा आपण ब्लॉगमध्ये जेव्हा चार पाच वर्षांनी बघू तेव्हा आपल्याला किती भारी वाटेल की आपण काय काय मेमरीज बनवलेल्या आहेत आपल्या बारक्या बाळांबरोबर.
तुम्ही मेमरीज बनवल्यात ना बाळ बाळांबरोबर, एक बाळ रडतंय, एक बाळ हसतंय, एक बाळ कोलमडतंय, असं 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 असं. आधीपासून आपण व्हिडिओज बनवले असते तर आपल्याला सगळं बघायला भेटलं असतं. बट ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आतापासून आपण फक्त आणि फक्त कॉन्टेंटवर भर देणार आहोत आणि व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.